तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थ्या येत असतात, एक शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी आणि एक कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी. तर आपण संकष्ट चतुर्थी आपण धरत असतो, गणपती बाप्पाची सेवा, त्यांची आराधना आपण करत असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी ती आहे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजेच उद्या शुक्रवारी. आणि ही संकष्ट चतुर्थी वर्षातील पहिली चतुर्थी आहे आणि ह्या पुढे ज्या काही चतुर्थ्या येणार आहेत, म्हणजे प्रत्येक महिन्याला एक चतुर्थी पडते आणि बारा महिन्याच्या बारा चतुर्थ्या. जर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला जर आज मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे ते उपाय जर तुम्ही केलेच, नक्कीच तुमच्या आयुष्यामधले जे काही संकट आहे, जे दुःख आहेत किंवा तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यामध्ये तुम्हाला खूप जास्त मदत होईल. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि पहिला मान म्हणजे पहिलं जे काही आपण सेवा करतो, कोणतीही पूजापाठ करतो, तर गणपती बाप्पांची आराधना करून आपण जर ती सेवा पूजापाठ केली तर त्या सेवेचं फळ आपल्याला पूर्णपणे मिळत असतं. किंवा कोणतेही कार्य आपल्याला सुरू करायचं तेव्हा गणपती बाप्पांचं नाव घेऊन आपण सुरू करत असतो, कारण त्या कार्यामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये, कोणतेही संकट येऊ नये आणि ते कार्य निर्विघ्न पार पडावं याच्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाची आधी त्यांची आठवण आपल्याला काढावं लागत असते, कारण त्यांना वरदान तसं मिळालेलं आहे. त्याच्यामुळं वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आणि ह्या चतुर्थीला मनोकामना पूर्ण करण्याचा योग आलेला आहे आणि त्या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होईल, तुम्ही गणपती बाप्पांची सेवा जर केली तर. तर संकष्ट चतुर्थी सतरा जानेवारीला आहे आणि संध्याकाळी बारा वाजेपर्यंत तो मुहूर्त आहे, कारण त्या मुहूर्तामध्ये भग महादेव हे कैलासामध्ये वास करत असतात आणि त्या वेळेस आपण जर ही सेवा गणपती बाप्पांची केली तर नक्कीच त्यांची अखंड कृपा तुमच्यावर प्राप्त होत असते. संकष्ट चतुर्थी ही सगळ्यांनी धरली पाहिजे, म्हणजे महिला पुरुष. संकष्ट चतुर्थी आपण जो जो कोणी व्यक्ती करणार आहे किंवा घरातल्या महिला, बघा घरातल्या महिला घरातमध्ये सुख समृद्धी आनंद नांदावा, घरामध्ये कोणतेही संकट दुःख येऊ नये, घरातल्या पूर्ण व्यक्तींसाठी आपण सेवा करत असतो, मुलांबाळासाठी आई सेवा करत असते, पतीची प्रगती व्हावी यासाठी सेवा करत असते, कारण तिचे जे काही सेवा करत असते कुटुंबासाठी सगळं काही करत असते. तर आपण ह्या चतुर्थीला जर तुम्ही जर महिलांनी ह्या घरामध्ये हे उपाय जर केले तर नक्कीच गणपती बाप्पांची तुमच्यावर कृपा होईल, तुमच्या घरातल्या व्यक्तीवर कृपा होईल. तर मुलांकडून पण ही सेवा तुम्ही करून घेऊ शकता, कारण मुलांचं कसं राहतं की त्यांचा अभ्यास चालू असतो, ते स्कूलमध्ये जात असतात, कॉलेजमध्ये जात असतात आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहे आणि नक्कीच त्यांनी जर गणपती बाप्पांची ही सेवा जर केली, हे उपाय जर केले तर नक्कीच त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत असतं किंवा नाही मुलं छोटे आहेत तुम्ही त्यांना नाही जमत तर तुम्ही स्वतः आई स्वतःसुद्धा मुलांसाठी हे उपाय करू शकते. तर करायचं काय, सकाळी लवकर उठायचं, म्हणजे ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आणि आपण स्वतःचं आवरायचं, अगोदर शुश्रूभूत व्हायचं, त्याच्यानंतर घरामध्ये स्वच्छ घर झाडून घ्यायचं, घर पुसून घ्यायचं, त्याच्यामुळं दारापुढे सडा रांगोळी करायची, देवपूजा करायची. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची सेवा काय करायची, अगोदर गणपती बाप्पाचा मूर्ती, गणपती बाप्पाचा फोटो काहीतरी आपल्या घरामध्ये त्यांचं पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा सेवा करू त्यांनी आपल्याकडे बघितलं पाहिजे, त्यांची उपस्थिती आपल्या घरामध्ये पाहिजे. त्याच्यामुळे जर काहीच जर नसेल तर एक लाल लाल सुपारी घ्यायची, तांबडी सुपारी आपण ज्याला म्हणतो ती घ्यायची आणि त्याच्यावर पण तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करू शकता, गणपती बाप्पांचं स्वरूप मानून. तर त्याच्यावर अगोदर पाण्याने अभिषेक करायचा, गणपती अथर्वशीर्ष म्हणून करा. गणपती अथर्वशीर्ष येत नसेल तर यूट्यूबला लावा. त्याच्यानंतर नाहीच ते पण नाही जमलं तर ओम गण गणपती नमः म्हणत गणपती बाप्पांची त्याच्यावर अभिषेक करायचा. अगोदर पाणी टाका, त्याच्यानंतर पंचामृत टाका, त्याच्यानंतर परत पाणी टाका. तर एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणा, नाहीतर मग अकरा वेळेस किंवा एकशे आठ वेळेस गणपतीचा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करा. अभिषेक झाला की गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, तिला अत्तर लावायचं, गणपती बाप्पांना जानवे घालायचे त्या दिवशी. त्यांना जे काही आवडतं त्या दिवशी आपण त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना नैवेद्य नैवेद्यामध्ये दाखवायच्या, त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. तर गणपती बाप्पांना जास्वंदाचं लाल कलरचं फूल जास्त आवडतं, दुर्वा जास्त त्यांना आवडतात. जिथे तुम्ही त्यांना स्थापन करता तिथे ठेवून द्यायचं, खाली फुलं अक्षदा काहीतरी ठेवायच्या आणि नंतर मग गणपती बाप्पांची मूर्ती त्याच्यावर ठेवायची. त्यांना जानवे घाला, फूल दुर्वा अर्पण करा. त्याच्यानंतर अष्टगंध लावा, सेंदूर लावा. गणपती गणपती बाप्पांना सेंदूर पण आवडतो, सेंदूर लावू शकता, अष्टगंध लावा, चंदन लावा, हळदी कुंकू लावा. त्याच्यानंतर लाल कलरची फुलं, जास्वंदाचं नाही मिळालं तर इतर दुसरे कोणतेही गुलाबाचं वगैरे लाल कलरचं फूल त्यांना अर्पण करा. नाहीच जर भेटल्या दुर्वा तर कमी कमी अकरा तरी दुर्वा त्यांना अर्पण करा. तसंच एकवीस दुर्वाची आपण जोडी त्यांना अर्पण करत असतो, एकवीस जोडवी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करा. त्याच्यानंतर मोदक आपण दर प्रत्येक वेळेस आपण गणपती बाप्पांना मोदक आपण अर्पण करत असतो, पण आता पौष महिन्यातली ही चतुर्थी आहे तर ह्या चतुर्थीला तुम्ही, आणि आता नेमकी संक्रांत पण झालेली आहे, तर ह्या चतुर्थीला तुम्ही तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाचे मोदक करून तुम्ही गणपती गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. आणि ही सगळी सेवा तुमची झाली की नंतर मस्त गणपती बाप्पांची आरती करायची आणि आपल्या जे काही मनातील इच्छा आहेत त्या त्यांना व्यक्त करून दाखवायच्या. बघा, मनातील मनात कधीही आपण आपली इच्छा बोलायची नसते.
त्यांना आपली जे काही आहे, आपले जे काही दुःख आहे, संकट आहे ते सांगायचे. आपल्या सोबत काही चांगलं घडत असेल, आपलं काही चांगलं झालेलं असेल ते सुद्धा आपण देवासमोर देवांना आपण सांगितलं पाहिजे. तर जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते आपण त्यांना सगळं सांगायचं. त्याच्यानंतर मुलांना दर्शन घ्यायला लावायचं, घरातल्या व्यक्तींना त्यांच्या दर्शन घ्यायला लावायचं. आणि जो कोणी व्यक्ती उपवास करतो संकष्ट चतुर्थीचा, त्यांनी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावरच उपवास सोडायचा असतो. कारण कॅलेंडरवर त्याची माहिती दिलेली असते, कधी म्हणजे जिल्ह्यानुसार की कधी चंद्रोदय होणार आहे. तर इथे बघा, आता इथे हे केंद्रातलं कॅलेंडर आहे, तर इथे पूर्ण त्याची माहिती दिलेली आहे. म्हणजे इथं पूर्ण जिल्ह्याचे नाव आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार तिथे टाईम दिलेला आहे. तर आता इथे संभाजीनगरचा टाईम आहे नऊ वाजून एकवीस मिनिटाला चंद्रोदय होणार आहे. चंद्रोदय झाल्यावर नंतर परत गणपती बाप्पाची आरती करायची. जो काही घरामध्ये स्वयंपाक केलेला आहे तो स्वयंपाकाचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आणि मग नंतर आपण उपवास सोडायचा. जर तुमची तब्येतीची काही तक्रार असेल तुम्हाला, आता कारण काय होतं की बऱ्याचशा ठिकाणी वेळ वाढवून वाढवूनसुद्धा मिळते, म्हणजे अकरा, दहा, साडेदहा असा अशा वेळेसुद्धा चंद्रोदय कधी कधी होतो. तर बऱ्याच जणांना तब्येतीच्या तक्रारीनुसार त्यांना जमत नाही इतक्या वेळ उपाशी राहायला, तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालतो, पण तुम्ही सेवा नक्की करू शकता. तर घरात मुलं असतील, तुमचे एक मुलगा असेल, दोन मुलं असतील, तर प्रत्येकाच्या हातामध्ये एकवीस दुर्वाची जुडी द्यायची. हा उपाय मुलांसाठी आहे. आणि मुलं छोटे असतील तर आई पहिलं सांगितलं की आईने केला तरीही चालतो. तर काय करायचं, आता मुलं असतील, शाळेत जाणारे असतील तर एकवीस दुर्वाची जुडी घ्या. नाही मिळाली तर त्याचेच तुम्ही दोन जोड्या करा, अकरा अकरा याची एक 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 जोडी करा आणि मुलांच्या हातात द्यायला लावायची. खाली मुलांना आसन बसायला द्यायचं, मुलांना त्याच्यावर बसायला लावायचं आणि दुर्वाची जी जुडी आहे ती हातावर घ्यायला लावायची. जे काही शेंडे दुर्वाची जी शेंडे असते ती आपल्याकडे करायची आणि जे काही देठ असतो तो गणपती बाप्पांकडे करायला लावायचा. मुलांना उजव्या हातात ती ठेवायची, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा थोडंसं पाणी टाकायला लावायचं आणि आपण स्वतः वाटलं तर त्यांना ते सगळं करून द्यायचं. आणि मुलांना वाचता येत असतील, आता मुलं कॉलेजमध्ये जात असतील किंवा वाचता येतं त्यांना, तर त्यांना स्वतः गणपती अथर्वशीर्ष म्हणायला लावा. आणि एकदम छोटे असतील किंवा त्यांना वाचता येत नसेल तर आईने स्वतः म्हणायचं, त्यांना फक्त ऐकायला लावायचं. एक वेळेस गणपती अथर्वशीर्षक म्हणायचं आणि ती दुर्वा जी आहे ती गणपती बाप्पाशी त्यांना ठेवायला लावायची. ह्या उपायानं मुलांमध्ये खूप जास्त फरक पडतो, अभ्यासात प्रगती होते, बुद्धीत वाढ होत असते. मुलं चिडचिड करत असतील तर त्यांचं मन शांत होतं, चिडचिड करत नाही. आईवडिलांचं ऐकत नसतील तर आईवडिलांचं ऐकायला लागतात. म्हणजे मुलांमध्ये खूप सारा बदल आपल्याला बघायला मिळतो. फक्त हा उपाय तुम्हाला एका चतुर्थीला नाही तर तुम्हाला जोपर्यंत मुलांमध्ये तुम्हाला बदल जाणवत नाही तोपर्यंत हा उपाय करायचा, कारण ह्या उपायाला जास्त वेळ लागत नाही. आणि गणपती बाप्पांची आवड ही सगळ्यांनाच आहे बघा, सगळ्यांना गणपती बाप्पा आवडतात.
तर मुलांनासुद्धा आपण त्यांना जर म्हटलं तर गणपती बाप्पांची ही सेवा आपल्याला करायची, तर नक्कीच ते सुद्धा आपलं ऐकतात आणि ते सुद्धा सेवेला तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. तर बघा, अशा छोट्या छोट्या उपायाने सेवांना आपल्या घरामध्ये खूप जास्त फरक पडत असतो, येणारे संकट टळत असतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद वैभव आपल्या घरामध्ये नांदत असतं. तर हे उपाय गण ह्या चतुर्थीला नक्कीच करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, एम पूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.